सुरुवातीलाच बातमी Rahul Gandhi यांच्या मुंबईतील सभेबाबत. राहुल गांधींच्या मुंबईतील सभेला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. Rahul Gandhi यांची मुंबईत सभा होणार होती, मात्र या सभेला मुंबई वाहतूक पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. वाहतूक पोलिसांनी वांद्रे येथील सभेला परवानगी न देता वाहतूक कोंडीचे कारण देत परवानगी नाकारली आहे. राजीव गांधींच्या जयंतीनिमित्त काँग्रेसची सभा होणार होती, Rahul Gandhi यांची सभा होणार होती, मात्र वाहतूक कोंडीचं कारण देत मुंबई पोलिसांनी वाहतूक पोलिसांनी या सभेला परवानगी नाकारली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, Rahul Gandhi यांची राजीव गांधी यांच्या निमित्तानं मुंबईत सभा होणार होती, मात्र या सभेला परवानगी नाकारली आहे.
जगदीश, Rahul Gandhi यांची मुंबईतली वांद्रे येथील सभा आहे. या सभेला ट्रॅफिक पोलिसांनी आक्षेप नोंदवलाय, त्यांनी परवानगी नाकारली आहे आणि ही सभा राहुल राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त मुंबईत होणार आहे होणार होती, मात्र या सभेनिमित्त सभेतून काँग्रेस जी प्रचाराचा नारळ फोडणार आहे आणि याच्यासाठीच ही सभा बांद्रे येथे आयोजित करण्यात आली होती. मात्र ट्रॅफिक पोलिसांनी याला ना परवानगी नाकारल्यामुळे ही सभा ही आता होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं राहील. मात्र ट्रॅफिक पोलिसांनी एम एम आर डी कडे या गोष्टीबाबत आक्षेप नोंदवलाय आणि हा जो बांद्रे येथील विभाग आहे, हा जो एरिया आहे, या एरियात मोठे ऑफिसर्स त्यांचे मुख्यालय आहेत आणि हा जो ही जी सभा आहे वीस तारखेला ती या दिवशी होते ज्या दिवशी गर्दी असते, ट्रॅफिकचं मोठं कारण वाहतुकीचा मोठा खोळंबा होऊ शकतो, कोंडी होऊ शकतो आणि त्याचा परिणाम पश्चिम उपनगरात जाणाऱ्या वाहतुकीच्या मार्गांवरही होऊ शकतो.
जी ठीक आहे.
म्हणून एकंदरीत या सभेला ट्रॅफिक पोलिसांनी जो आहे तो परवानगी नाकारली आहे.
राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्तानं Rahul Gandhi यांची सभा होणार होती, मात्र या सभेला परवानगी नाकारली. धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहिती.